कलसाडी, परिवर्धा, तिखोरा येथील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारीची नेहमीच मारतात दांडी. अगोदरच नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य विभागाचा भोंगळ कारभारच्या चर्चा चव्हाट्यावर येत असतात. असाच प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कलसाडी येथील गावाबाहेर असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन वैद्यकीय अधिकारी लाभले असून दररोज दुपारच्या वेळेस वैद्यकीय अधिकारी दांडी मारत असल्याचे दिसते. वैद्यकीय अधिकारी हे नेहमीप्रमाणे बारा वाजे नंतर गैरहजर असतात. जर गंभीर रुग्ण आल्यावर डॉक्टरांना भ्रमणध्वनी वरून संपर्क केल्यावरच वैद्यकीय अधिकारी येऊन उपचार करीत असल्याचे बाब समोर आली आहे. परिसरातील आदिवासी व गोर गरीब नागरिकांची संख्या अधिक असून कुठेतरी मोलमजुरी करून आपली पोटाची खडगी भरत असतात. वरून त्यांना शासकीय रुग्णालयात मोफत उपचार न मिळाल्यावर त्यांना नाईलाजाने खाजगी रुग्णालयात जाऊन खर्च करून उपचार घ्यावा लागतो. येथील वैद्यकीय अधिकारी गैरहजर राहिल्याने यांना कामाचे, आपल्या जबाबदारीचे कोणतेही सोयर सुतक नसल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. परिसरातील आदिवासी पाडे, वस्ती येथील रुग्णांना चांगली सेवा मिळावी म्हणून भव्य असे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधण्यात आले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन डॉक्टर, त्याचप्रमाणे परिसरातील परिवर्धा तिखोरा उपकेंद्रात येथे आरोग्य कर्मचारी निवासस्थान असूनही एक ही अधिकारी निवासस्थानात राहत नसल्यामुळे पेशंट आल्यावर आम्हाला फोन करा, आम्ही कोणत्याही वैद्यकीय अधिकारी पाठवू असे कळते. विविध संघटनांकडून आणि जनसामान्याकडून संताप आणि रोष व्यक्त होत आहे. हम करे सो कायदा प्रमाणे कामकाज. आरोग्य केंद्रातील गैरप्रकाराबाबत यापूर्वीही अनेकवेळा ग्रामस्थांमधून संताप व्यक्त करण्यात आला होता. मात्र येथील नियुक्तीस असलेले वैद्यकीय अधिकारी हम करे सो कायदा या पद्धतीने आपले कामकाज करीत आहेत. सदरील चित्र हे तालुका वैद्यकीय अधिकारी यांना दिसूनही झोपेचे सोंग घेतले असल्याचे कळते. जिल्ह्यातील सिव्हिल सर्जन व जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी दखल घेऊन संबंधित तालुका वैद्यकीय अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही करावी, अशी मागणी सुज्ञ नागरिक करीत आहेत.